नमो बुद्धाय, जय भीम. नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया दीपावली एक बौद्ध पर्व आहे. मित्रांनो, आज आपण दीपावली म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर प्रकाश, आनंद, गोडधोड, नातेसंबंध आणि सजलेली घरं येतात. पण आज मी तुम्हाला सांगणार आहे की दीपावली हा केवळ हिंदू उत्सव नसून बौद्ध इतिहासातही अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा दिवस आहे. हा दिवस आहे भगवान बुद्धांनी त्यांच्या संघाला दिलेल्या दीपप्रज्ञेच्या शिकवणीचा. हा दिवस आहे ज्ञानाचा, करुणेचा आणि सत्याचा प्रकाश साजरा करण्याचा. भगवान बुद्धांनी बोधगया येथे बोधिवृक्षाखाली बुद्धत्व प्राप्त केले आणि पुढे अनेक वर्ष त्यांनी धम्मप्रसार केला. अनेक भिक्षूंनी त्यांच्याकडून धम्माची दीक्षा घेतली आणि 3 महिने वर्षावास म्हणजेच पावसाळ्यात एकाच ठिकाणी राहून साधना करण्याची परंपरा त्यांनी सुरू केली. पावसाळा संपल्यानंतर भिक्षू संघ परत गावाकडे जाऊन लोकांमध्ये धम्माचा प्रसार करत. याचवेळी अशोक महान याने बुद्धांच्या शिकवणीवर आधारित धम्म दीपावली साजरी करण्याची प्रथा सुरू केली. म्हणजे अंधकारावर प्रकाशाचा विजय, अज्ञानावर ज्ञानाचा विजय. बौद्ध दीपावलीचे महत्त्व काय आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. भगवान बुद्धांनी त्रिपिटक शिक्षण दिल्याचा दिवस असा उल्लेख येतो की या दिवशी बुद्धांनी भिक्षूंना दीपप्रज्ञा म्हणजे स्वतःच्या आतला प्रकाश शोधा ही शिकवण दिली. त्यांनी म्हटलं होतं, अत्तदीप भव, स्वतःचाच दीप बना. म्हणजेच दुसऱ्यावर अवलंबून न राहता स्वतःच्या ज्ञानाने जग प्रकाशित करा. दीप म्हणजे केवळ तेलाचा नाही तर प्रज्ञेचा प्रकाश. अंधश्रद्धा, दुःख, लोभ, मोह आणि द्वेष या अंधकारावर धम्माचा प्रकाश पसरवणं हेच या दिवशीचं खऱ्या अर्थानं महत्त्व आहे. अशोक सम्राटाने बौद्ध धर्म स्वीकारल्यानंतर त्याने सर्वत्र धम्मचक्र दीप आणि स्तूप सजवून हा दिवस साजरा केला. त्यामुळे दीपावली बौद्ध धर्मातला प्रकाशाचा उत्सव बनला.
बौद्ध दृष्टिकोनातून दीप प्रज्वलन कशा प्रकारे? बौद्ध लोक दीप लावतात, पण त्यामागे हेतू असतो मनातील अंधकार घालवणं. दीप म्हणजे मेणबत्ती नव्हे, तर ध्यानाचा प्रकाश. ज्योती म्हणजे करुणा, वात म्हणजे समता, तेल म्हणजे सत्याचा प्रवाह. जेव्हा आपण या तिन्ही गोष्टी एकत्र करतो, तेव्हा मन प्रकाशमय होतं. धम्म आणि दीपावली. गौतम बुद्धांनी शिकवलं होतं, तुम्ही स्वतःचाच तुमचा तारणहार आहात. दीपावली म्हणजे त्या शिकवणीचं स्मरण. या दिवशी आपण आपली नकारात्मकता, अहंकार, मत्सर, लोभ या अंधकाराला जाळून टाकतो. आपण मैत्रीभाव आणि शांतीचा प्रकाश पसरवतो. समाजातील बदल. आज अनेक बौद्ध समाजामध्ये दीपावली धम्मदीप दिवस म्हणून साजरी केली जाते. त्या दिवशी बुद्ध धम्म आणि संघाला वंदन केलं जातं. मंदिरे, विहार आणि घर दीपांनी सजवली जातात. भिक्षूकडून प्रवचनं घेतली जातात. गरिबांना अन्नदान, वस्त्रदान केलं जातं. हीच खरी धम्म दीपावली आहे, जी फटाक्यांनी नाही तर करुणा, ज्ञान आणि शांततेच्या ज्योतींनी उजळते. दीपावलीचा अर्थ फक्त प्रकाश लावणं नव्हे, तर स्वतःच्या मनातला प्रकाश जागवणं, हीच गौतम बुद्धांची शिकवण आहे. आज आपण ठरवूया, फटाके नाही, विचार फुलवू. धूर नाही, करुणा पसरवू. अंधश्रद्धा नाही, प्रज्ञेचा दीप लावू. दीपावली म्हणजे बाहेरची नव्हे, आतली प्रकाश यात्रा. अत्तदीपो भव, स्वतःचाच दीपक स्वतः बना, ही बुद्धांची शिकवण आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमो बुद्धाय, जय भीम.